जालना छपरा रेल्वे गाडीत 2 डब्यांची कायमस्वरूपी वाढ, प्रवाशांचा चांगला प्रतिसाद लक्षात घेता रेल्वे विभागाचा निर्णय. आज दिनांक 3 मंगळवार रोजी रेल्वे विभागाकडून प्रसिद्धीपत्रकाद्वारे मिळालेल्या माहितीनुसार जालना छपरा रेल्वे गाडीत 2 डब्यांची कायमस्वरूपी वाढ करण्यात आली आहे. प्रवाशांचा प्रतिसाद लक्षात घेता दक्षिण मध्य रेल्वे विभागाने हा निर्णय घेतला आहे. गाडी क्रमांक 07651 आणि 07652 जालना छपरा जालना एक्सप्रेसमध्ये एक द्वितीय श्रेणी वातानुकूलित आणि एक द्वितीय श्रेणी स्लीपर असे 2 डबे जालना येथून सुटणाऱ्या गाडीमध्ये दिनांक 4 जून 2025 पासून आणि छपरा येथून सुटणाऱ्या गाडीमध्ये दिनांक 6 जून 2025 पासून कायम स्वरूपात वाढविण्यात येणार आहेत. या वाढीनंतर या गाडीत डब्यांची एकूण संख्या 24 होणार आहे, असं रेल्वे विभागाकडून कळविण्यात आलं आहे.